Manoj Jarange Patil रुग्णालयात दाखल. मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याने छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुंबईतील आंदोलनानंतर आता दिल्लीतील आंदोलनाच्या नियोजनात व्यग्र असताना अचानक खोकल्याचा त्रास सुरू झाला. एकशे एक अंश ताप असल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यांना सर्दी, ताप, खोकला आणि तीव्र अंगदुखीचा त्रास होत असून विविध रक्त तपासण्याचे नमुने घेण्यात आले आहे, अशी माहिती डॉक्टर विनोद चावरे यांनी दिली.
काय सांगाल सर, जरांगे पाटील आपल्या इथं उपचारासाठी दाखल झालेले, त्यांची प्रकृती कशी आहे आणि काय झालेलं आहे?
मनोजदादा जरांगे पाटील काल दुपारी Galaxy super speciality hospital Chhatrapati Sambhajinagar इथे ॲडमिट झाले. दादांना परवापासून फिवर आहे, रनिंग नोज आहे, थ्रोट पेन आहे आणि बॉडी पेन होतं. काल आपण ट्रीटमेंट सुरू केली आहे, ब्लड टेस्टही पाठवले आहेत. तर एकंदरीत सगळ्याच्यावरून वाटतंय की viral upper respiratory tract infection आहे त्यांना. कालच्यापेक्षा आज ते बेटर आहेत आणि आपण त्यांना तीन ते पाच दिवसाचा आराम आणि ट्रीटमेंट ॲडवाईस केलेली आहे.
अं, कशामुळे झालं सर?
नाही, त्यांचे दौरे रेग्युलरली चालू आहे. सध्याचं वातावरण जे आहे थंडीचं, व्हायरलचं, हे रेग्युलर आहे, तेच, बाकी दुसरं नाही.
काही काळजी करण्यासारखं?
नाही, काळजी करण्यासारखं काही नाही, कालच्यापेक्षा आज स्टेबल आहे.